चला आता आपण चौथा प्रश्न सोडवूया. काय बघा प्रश्न, 3 मीटर लांबीची एक रिबन आहे. किती मीटर लांबीची रिबन आहे? 3 मीटर. रिबनचे 40 सेंटीमीटर लांबीचे 8 तुकडे हवे आहेत. 40 सेंटीमीटर लांबीचे किती तुकडे हवे आहेत? 8 तुकडे हवे आहेत. तर त्यासाठी किती लांबीची रिबन कमी पडेल? किती लांबीची रिबन कमी पडेल हे बघूया आपण आता. तर आपण सर्वप्रथम काय करूया, 3 मीटर आहे, रिबनची लांबी किती आहे? 3 मीटर आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? 40 सेंटीमीटर लांबीचे 8 तुकडे हवे आहेत. आणि इथे काय दिले आपल्याला? सेंटीमीटर दिले आहे. म्हणजे आपल्याला सर्वप्रथम हे जे 3 मीटर आहे त्याचे सेंटीमीटर किती होतात ते आपल्याला काढावे लागेल. मग आपण मगाशी जे उदाहरण पाहिलं त्याप्रमाणे 1 मीटर म्हणजे किती असतं? 100 सेंटीमीटर. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. तर 3 मीटर म्हणजे किती होईल मग? 3 मीटर म्हणजे 3 गुणिले 100 सेंटीमीटर. 3 गुणिले 100 म्हणजे 300 सेंटीमीटर होईल. किती होईल? 300 सेंटीमीटर. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि 3 मीटर म्हणजे 3 गुणिले 100 300 सेंटीमीटर. म्हणजे आपल्याकडं 300 सेंटीमीटर लांबीची रिबन आहे. परंतु आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे? 40 सेंटीमीटर लांबीचे 8 तुकडे हवे आहेत. मग 40 सेंटीमीटर लांबीचे 8 तुकडे हवे आहेत म्हणजे किती होईल अंतर बघूया आपण. 40 गुणिले 8, 40 सेंटीमीटर लांबीचे 8 आपल्याला तुकडे हवे आहेत. 40 सेंटीमीटर लांबीचे किती तुकडे हवे आहेत? 8. मग 40 गुणिले 8 बघूया आता आपण गुणाकार करूया. 8 0 0, 8 चोक 32, म्हणजे 32, 320 सेंटीमीटर. टोटल जर आपण रिबन बघितली तर किती होईल ती? 320 सेंटीमीटर आपल्याला हवे आहेत. किती हवे आहेत आपल्याला? 320 सेंटीमीटर आपल्याला एवढ्या लांबीची रिबन हवी आहे. परंतु आपल्याकडे आहे किती? 300 सेंटीमीटर लांबीची रिबन आहे आपल्याकडे. आणि आपल्याला हवी किती आहे? 40 सेंटीमीटरचे 8 तुकडे म्हणजे 320 सेंटीमीटर लांबीची रिबन आपल्याला पाहिजे आहे. म्हणजे आपल्याला कमी किती पडते? तर आता आपण काय करूया, 320 मधून 300 वजा करूया. बघूया, 320 वजा 300. 320 मधून 300 गेल्यावर किती राहील? 20 राहील. म्हणजे आपल्याला फक्त 20 सेंटीमीटर एवढी रिबन काय होईल आपल्याला कमी पडेल. ठीक आहे, लक्षात आलं? तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न क्रमांक 4 या ठिकाणी सोडवलेला आहे.